श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. आता सत्यनारायण कथेचा अर्थ सांगतो. एकदा नैमिष नावाच्या अरण्यात राहणाऱ्या शौनकादी ऋषींनी पुराण सांगणाऱ्या सुतांना प्रश्न विचारला. ऋषी विचारतात, हे मुनिश्रेष्ठा, मनातील सर्व फले कोणत्या व्रताने अथवा तपश्चर्येने मिळतात ते ऐकण्याची इच्छा आहे, कृपा करून सांगा. तेव्हा सूत सांगतात, मुनी हो, नारदांनी सुद्धा हा प्रश्न भगवान महाविष्णूंना विचारला. त्यावेळी विष्णूंनी नारदांना जे सांगितले तेच मी तुम्हाला सांगतो, शांत चित्तानं ऐका. एकदा महायोगी नारद मुनी जनतेवर दया करावी अशा बुद्धीनं अनेक लोकात फिरत असता मनुष्य लोकात भारतामध्ये आलेले आहेत. भारतामध्ये सर्व लोक दुःख भोगत आहेत असं पाहून आता नारद मुनी वैकुंठात गेलेत. वैकुंठामध्ये पाहताय तर काय, शंख चक्र गदा व कमळ धारण केलेल्या, पायापर्यंत रुळणारी वनमाळा गळ्यामध्ये घातलेल्या स्वच्छ वर्णाच्या नारायण भगवंताला पाहून त्यांची स्तुती करत आहेत. भगवंत म्हणतात, हे नारदा, आपण कोणत्या कामाकरता आलात? आपल्या मनात काय विचार चालू आहे मला सर्व काही सांगा, मी समर्पक उत्तर देईन. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे भगवंता, मृत्यूलोकातील सर्व लोक आपण केलेल्या पापकर्माप्रमाणे अनेक योनींमध्ये जन्म घेऊन विविध प्रकारचे दुःख भोगत आहेत. त्यांचं दुःख नाही व्हावं ह्याकरता उपाय सांगा. भगवंत म्हणतात, हे नारदा, लोकांवर कृपा करण्याच्या दृष्टीने तुम्ही जो प्रश्न विचारला तो फार सुंदर आहे. म्हणून जे आज कोणा आजपर्यंत कोणालाही माहीत नसलेलं महापुण्यकारक व्रत तुम्हाला सांगतो. या व्रताला सत्यनारायणाचे व्रत म्हणतात. हे व्रत विधिपूर्वक केले असता व्रत करणारा मनुष्य या लोकी सर्व काळ सुख भोगून शेवटी वैकुंठ लोकात जातो. सकाळी उठल्यानंतर सूर्यास्तानंतर दोन तासामध्ये सत्यनारायणाचे पूजन करावे. केळी, दूध, शुद्ध तूप, साखर, गव्हाचा रवा यांचा प्रसाद देवाला अर्पण करावा. आपले बांधव व इष्टमित्र यांना बोलवून पूजा करावी. जो कोणी मनुष्य भक्तिभावाने व्रत करील ते सर्व पापे नाहीशी होतील. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथायां प्रथमोऽध्यायः. पहिला अध्याय पूर्ण झाला. तुळशीपत्र द्या. श्री जगदम श्री सत्यनारायण महाराज की जय. आता तुम्हाला दुसरा अध्याय सांगतो. दुसऱ्या अध्यायामध्ये काशी ना नगरामध्ये एक ब्राह्मण असतो. तो ब्राह्मण भूक व तहान यांनी पीडित होऊन रोज पृथ्वीवर फिरत असतो. हा ब्राह्मण आचारनिष्ठ आहे, धार्मिक आहे. या ब्राह्मणावर कृपा करण्याकरता भगवंतानं सुद्धा एका वृद्ध ब्राह्मणाचं रूप घेतलेलं आहे. आणि त्या काशी नगरातल्या ब्राह्मणाला भगवंत प्रश्न विचारतात, हे तुम्ही रोज पृथ्वीवर का फिरता? त्यावेळी तो ब्राह्मण म्हणतो, मी गरीब आहे, भिक्षा मागण्याकरता फिरतो. दारिद्र्य नाहीसे करण्याचा एखादा उपाय सांगा, उपाय असेल तर सांगा. भगवंत म्हणतात, सत्यनारायणाची पूजा कर. मग तो ब्राह्मण आपल्या बांधवांवर पूजा करतो आणि कालांतराने या लोकांमध्ये सुखी होतो. शेवटी वैकुंठ लोकात जातो. एक लाकडे विकणारा मुळी विक्या असतो, तो सुद्धा अशी पूजा पाहतो. भगवंतास नमस्कार केलेला आहे. आता निश्चय करतोय मनामध्ये, घरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी लाकडे विकून जे काही द्रव्य मिळेल त्या द्रव्याने आपण पण अशी पूजा करायची. दुसऱ्या दिवशी धनिक लोक म्हणजे श्रीमंत लोक जिथं राहत असतात त्या ठिकाणी हा लाकडे विकणार विकणारा मुळी विक्या तिथं गेलेला आहे. त्याला भरपूर द्रव्य मिळालेलं आहे. बांधवांबरोबर तो पूजा करत आहे आणि कालांतराने हा लाकडे विकणारा मुळी विक्या हा सुद्धा या लोकांमध्ये सुखी झालेला आहे. शेवटी वैकुंठ लोकात गेलेला आहे. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथायाम द्वितीयोऽध्यायः. पुंडलिक वरदहरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय. तुम्हाला मी सांगतोय तिसरा अध्याय. तिसऱ्या अध्यायामध्ये उल्कामुख नावाचा राजा असतो. हा राजा जितेंद्रिय, सत्य बोलणारा, भक्तिमान, बुद्धिमान असतो. हा राजा देवळात जाऊन प्रत्येक दिवशी ब्राह्मणांना द्रव्य देत असतो आणि संतुष्ट करत असतो. ह्याची भार्या आपल्या भार्येसह, आपल्या पत्नीसह नदीच्या काठी तो एके दिवशी पूजा करत असतो. पूजा करत करत असताना त्या ठिकाणी साधू आणि आलेला आहे. आता साधू आणि नौका नदीच्या काठी लावून त्या ठिकाणी राजाजवळ गेलेला आहे. राजाला प्रश्न विचारतोय, महाराज आपण काय करताय? राजा म्हणत आहे, धनधान्य ऐश्वर माझ्याकडे सर्व काही आहे, संतती प्राप्ती करता ही पूजा करतोय. साधुवानी म्हणतो, मला पण संतती नाही, ती या पूजेमुळे होईल असं म्हणून साधुवानी हे व्रत समजावून घेतो. आपल्या घरी जातो, आपल्या बायकोला व्रत समजावून सांगतो, ज्यावेळी मला संतती होईल त्यावेळी मी अशी पूजा करील असा निश्चय करतो. भगवंताच्या कृपा आशीर्वादानं साधुवानीची बायको गर्भवती होते. तिला दहावा महिना सुरू होतो. तिला कन्यारत्न प्राप्त होते. आता ती कन्या शुक्ल पक्षातल्या चंद्राप्रमाणे प्रत्येक दिवशी वाढत आहे. आता म्हणून त्या मुलीचं नाव त्यांनी ठेवलं आहे कलावती. कलावती मोठी झालेली आहे आणि साधुवानीची बायको लीलावती. ही साधुवानाला आता प्रश्न विचारते, तुम्ही पूर्वी नवस बोलला होता, नवस पूर्ण का करत नाही? असा बायकोचा प्रश्न ऐकून साधुवानी म्हणतो, आपल्या या मुलीच्या लग्नाच्या वेळी आपण ही पूजा पूर्ण करू. अशा प्रकारे साधुवानी आपल्या बायकोला सांगून व्यापाराकरता दुसऱ्या नगरामध्ये गेलेला आहे. साधुवानी व्यापार करत आहे. नंतर साधुवानी व्यापारातनं परत घरी आलेला आहे आणि त्यावेळी आपल्या मुलीकडे पाहतोय तर मुलगी गुणानं वयानं मोठी झाली. साधुवानी मित्रांवर विचार करतो, एका दूताला आज्ञा करतो. आज्ञेप्रमाणे दूत कांचन नावाच्या नगरामध्ये गेलेला आहे. त्या ठिकाणी सुंदर अशा वैश्यपुत्राला पाहिलेलं आहे आणि त्या वैश्यपुत्राबरोबर साधुवानाने आपल्या मुलीचं ज्ञाती बांधवांसह विधिनोक्त रीतीने यथासंग पूजन केलेलं आहे. पूजेच्या वेळी ही पूजा करायला साधुवानी विसरला. भगवंत रागवतात. हा व्यापारात चित्र असणारा साधुवानी काळाच्या प्रेरणेप्रमाणे व्यापार करण्याकरता आता जावयाला त्यांनी बरोबर घेतलेला आहे आणि आता व्यापार करतायत दोघं जण. हे दोघे जण चंद्रकेतू नावाचा राजा असतो, त्याच्या राज्यात व्यापार करतायत. आता भगवंत देतात शाप. हा साधू आणि सत्यनारायणाच्या पूजनाच्या प्रतिज्ञेपासून भ्रष्ट झालाय, याला भयंकर दुःख होऊ दे असा शाप दिल्याबरोबर आता राज्यामध्ये चोरी होते. सर्व द्रव्य चोर घेऊन जातात. चोरांना समजतं आपल्या पाठीमागं कोणतरी येते. ते सर्व द्रव्य एका नावेत टाकून चोर पळून गेलेत आणि ती नाव असते साधुवानीची. म्हणून साधू आणि जावई या दोघांना बेड्या घालून किल्ल्यातील कारागृहात टाकतात. साधू आणि जावई राजाला म्हणतात, आम्ही चोर नाही, परंतु सत्यदेवाच्या मायेमुळे त्यांचं बोलणं कुणी ऐकत नाही. त्यांचं सर्व द्रव्य जप्त होतं. साधुवानीची बायको, साधुवानीची मुलगी घरोघर भिक्षा मागू लागते. साधुवानीची मुलगी कलावती ही एका ठिकाणी अशी पूजा पाहते, भगवंतास नमस्कार करते आणि मग घरी येते. तेव्हा आई विचारते, हे मुली इतकी रात्रीपर्यंत कोठी होतीस? ती मुलगी म्हणते, मी एका ठिकाणी अशी पूजा पाहिली. असं म्हटल्याबरोबर साधुवानीची बायको आनंदी होते, पूजा करायला तयार होते, बांधवांबरोबर पूजा करते. हे भगवंता, माझ्या पतीचे जावयाचे अपराध क्षमा करा, अपराध क्षमा करा अशी प्रार्थना करते. भगवंत संतुष्ट होतात आणि मग भगवंत संतुष्ट झाल्याबरोबर चंद्रकेतू नावाचा राजा असतो, त्याच्या स्वप्नामध्ये भगवंत जातात आणि म्हणतात, हे राजा, हे नृपश्रेष्ठा, तू जे दोन वाणी बंदिशाळेत टाकलेस त्यांना सोड. असे जर न करशील तर धन, पुत्र, राज्य यांसर्व मी नाश करेन.
असे राजाला स्वप्न सांगून भगवंत अदृश्य होतात. राजा सकाळी उठून सर्वांना स्वप्न सांगतो. साधू आणि जावई या दोघांना बंधनमुक्त करतो. साधू आणि जावई हे राजाला पाहून नमस्कार करतात. पूर्वीचा वृत्तांत आठवून शिक्षेच्या भीतीमुळे काही भाषण करत नाही. राजा म्हणतो, वैश्य हो, तुमच्या देवयोगामुळे तुम्हाला दुःख भोगावं लागलं, आता भीती नाही. असे म्हणून बेड्या करून क्षौरकर्म मंगलस्नान त्यांना घालतात. वस्त्र अलंकार सर्व काही त्यांना दे-, देतात. आणि साधू आणि जावई हे सुद्धा राजाला नमस्कार करतात व म्हणतात, आम्ही आपल्या कृपेने घरी जातो. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथायाम तृतीयोध्यायः. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय. तुम्हाला सांगतो मी आता शेवटचा चौथा अध्याय. चौथ्या अध्यायामध्ये साधुवाण्याची कथा पुढे सुरू होते. साधुवाणी म्हणतो, आपल्याला वाटेमध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये म्हणून साधुवाणी ब्राह्मणास दक्षिणा वगैरे देतो, आशीर्वाद घेतो, जावायला बरोबर घेतलेला आहे, आपल्या नगराकडे प्रस्थान केलेलं आहे. थोडा दूर गेल्यावर भगवंतांनी सुद्धा परीक्षा पाहण्याकरता एक संन्यासी रूप धारण केलं आणि प्रश्न विचारतात, भगवंत हे साधो, तुझ्या नौ-, नौकेमध्ये काय आहे? असा प्रश्न विचारल्यावर साधुवाणी म्हणतो, माझ्या नौकेमध्ये वेली व पाणी आहेत, असं खोटं बोलतो. भगवंत रागवतात. भगवंत म्हणतात, तुझं बोलणं खरं होते. आणि भगवंत समुद्राजवळ जाऊन बसतात. साधुवाणी नित्यकर्म करतो, नौकेकडे पाहतो, नौका हलकेपणामुळे वरती आलेली असते. नौकेत वेली व पाणी पाहून साधुवाणी बेशुद्ध होतो. नंतर चिंता करू लागतो. तेव्हा जा-, जावई म्हणतो, महाराज आपण शोक करू नका, संन्याशाने आपणा जो शाप दिला त्यामुळे हा प्रकार घडला. तो संन्यासी प्रायश्चित करण्यास समर्थ आहे, आपण त्याला शरण जाऊ, आपले सर्व मनोरथ भा-, पूर्ण होईल. असं म्हटल्यानंतर साधुवाणी साधू आणि नौकेजवळ जा भगवंताजवळ जातो, प्रार्थना करतो. प्रार्थना केल्यावर भगवंत संतुष्ट होतात आणि मग इच्छित वरदान अदृश्य होतात. अदृश्य झाल्याबरोबर त्या ठिकाणी साधुवाणी परत नौकेवर आलेला आहे. नौका पूर्वीप्रमाणे द्रव्यानं धान्यानं भरलेली आहे असं साधुवाण्याला दिसते. साधुवाणी म्हणतोय सर्व काही भगवंताच्या आशीर्वादानं मिळालं. मग साधुवाणी बांधवांबरोबर त्या ठिकाणी पूजा करतोय. साधुवाण्याने पूजा पूर्ण केलेली आहे. साधुवाणी आता साधुवाणी आता नगराकडे निघालेला आहे. नगरामध्ये निघाल्या नगराकडे निघाल्यावर एका नगरामध्ये पोचल्यानंतर मग एका दूताला आज्ञा करतो. आज्ञेप्रमाणे दूत साधुवाण्याच्या घरी गेलेला आहे. साधुवाण्याच्या बायकोला सांगतोय, साधुवाणी व इतर लोक बंधाऱ्यापाशी आलेत. असं वाक्य ऐकल्याबरोबर साधुवाण्याची बायको आनंदी होते आणि मुलीला म्हणते पूजा कर. साधुवाण्याची मुलगी कलावती ही पूजा पूर्ण करते, आनंदाने उत्सुकतेने पूजा पूर्ण करते, परंतु प्रसाद काही खात नाही, तशीच जाते बंधाऱ्यावर. मग भगवंत आता रागवतात. ज्यावेळी कलावती म्हणजे साधुवाण्याची मुलगी ही बंधाऱ्यावर पोचते तेव्हा तिला तिचा पती नौकेसह पाण्यामध्ये बुडताना दिसतो. हा सर्व प्रकार पाहता कलावती बेशुद्ध होते, चिंता करू लागते. भगवंत मग आता दयाळू आकाशवाणी करतात, म्हणतात, हे साधो, तुझी कन्या कलावती घरी जाऊन जर प्रसाद खाईल, भक्षण करेल तर तिला तिचा पती परत प्राप्त होईल, यात काही संशय नाही. कलावती आकाशवाणी ऐकते, घरी जाते, प्रसाद भक्षण करते, पुन्हा बंदरावर येते तेव्हा तिला सर्वांच्या दृष्टीसह तिला तिचा पती परत दिसतो. हे भगवंताच्या आशीर्वादामुळे सर्व काही झालं. म्हणून साधुवाणी त्या दिवशीपासून प्रत्येक मकर संक्रांत पौर्णिमा आणि या दिवशी पूजा करू लागतो. कालांतराने हा साधुवाणी या लोकांमध्ये सुखी होतो, शेवटी वैकुंठ लोकात जातो. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथायाम चतुर्थोऽध्यायः. पुंडलीक वरदहारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय. तुम्हाला आता मी शेवटचा अध्याय सांगतो. शेवटच्या अध्यायामध्ये एक अंगध्वज नावाचा राजा असतो. हा राजा आपल्या सेनेचं पालन करण्याविषयी अतिशय निष्ठावंत असतो. ह्या राजाने सुद्धा प्रसाद नाही खाल्ला, त्यामुळे त्याला दुःख झालं. तो राजा एकदा अरण्यातून सिंह, वाघ अशा प्र प्राण्यांना मारून तो एका झाडाजवळ आलेला आहे. त्या ठिकाणी गोपाळ बांधव पूजा करतायत. राजा काय जात नाही, भगवंतास नमस्कार करत नाही, परंतु गोपाळ बांधव राजापाशी येतात, राजाला प्रसाद देतात. राजा काय खात नाही प्रसाद, त्यावर राजा दुःखी होतो. त्याचे शंभर मुलगे, धनधान्य आदी सर्व संपत्ती नाश पावते. हे सर्व सत्यनारायणाच्या अवकृपेमुळे झाले असेल असे राजाला वाटते व ज्या ठिकाणी गोपाळ बांधवांनी पूजा केली त्या ठिकाणी राजा जातो, त्यांच्यासह भक्तीनं श्रद्धेनं पूजा करतो. कालांतराने हा राजा याला लोकांमध्ये सुखी होतो, शेवटी वैकुंठ लोकात जातो. हा सर्व लाभ सत्यनारायणाच्या पूजनामुळे झाला. म्हणून सर्वांनी सत्यनारायणाची पूजा अवश्य करावी. जो गरीब असेल त्याला द्रव्य मिळते, जो बंधनात पडला असेल तो बंधनातून मुक्त होतो, जो भयभीत झाला असेल तो भीतीपासून मुक्त होतो. इच्छित संपूर्ण ऐश्वर या लोकी भोगून शेवटी वैकुंठ लोकात जातो. या देवाला कुणी काल, कुणी ईश, कुणी सत्यदेव, कुणी सत्य नारायण असं म्हणतात. नाना रूपे धारण करून सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा भगवान कलियुगात सत्यनारायण वर्तनरूपी होईल. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथायां पंचमोऽध्यायः. पुंडलीक वरदहारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय. आता तुळशीपत्र वाहिले तुम्ही, हा आरती करायची आता आपल्याला. आरती करता तयारी करून ठेवा.